फॅमिलीकडून बऱ्याचशा प्रमाणात प्रतिक्रिया आल्या की पुढं हा डावपेच बदला वगैरे या गोष्टी होऊ शकतात, पण याच्यासाठी पण मी तयार आहे, तत्पर आहे चार हात करण्यासाठी.
लहान बहिणीनं रोड रोमियोंना भर रस्त्यात पार लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिने या रोड रोमियोला इतकं मारलं की त्याचा साथीदार भर रस्त्यात दुचाकी सोडून पळून गेला. औरंगाबादमधल्या घटनेचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर या व्हिडिओमध्ये रोड रोमियोंना मारहाण करणारी जी धाडसी तरुणी आपण सगळ्यांनी बघितली आहे, तिचं नाव आहे पूजा पाटील आणि ती सध्या आपल्यासोबत आहे. पूजा, खूप कौतुक होतंय हे VIDEO VIRAL झाल्यानंतर, पण आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल की त्यावेळेला त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं आणि असा कुठला संताप, अशी कुठली चीड तुमच्या मनामध्ये त्या दिवशी त्या क्षणाला होती की ज्या संतापातनं त्या रोड रोमियोंना तू मारहाण केलीस?
नक्कीच मी सांगेल असं की नेहमीप्रमाणे माझी चुलत बहीण जी की माझ्या भावाला क्लासला सोडण्यासाठी चाललेली, ठीक क्लासला सोडून येत असताना तिने मला फोन केला की पूजा, माझा जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर्स पासून कोणतरी पाठलाग करतंय. मी तिला वारंवार विचारलं की तू एकदा कन्फर्म कर. कन्फर्म झाल्यानंतर ते एका ठिकाणी थांबले. त्यांनी घाणेरड्या प्रकारचे हातवारे या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी तिच्यासोबत केल्या. अवघ्या 5 मिनिटात मी त्या जागेवर पोहोचले. मी तिथे पोहोचून त्यांना जबाब विचारला की नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय, तुम्ही असं का करतायत? तर त्या ठिकाणी त्यांनी माझ्यासोबत देखील अशी वागणूक केली. मग मी संतप्त झाले या ठिकाणी आणि मी त्यांना बेदम चोप दिला.
तू ज्या वेळेला त्यांना मारहाण करत होतीस तेव्हा अनेकांनी त्या घटनेचा व्हिडिओ शूट केला, बरेच जण गर्दी करून उभे होते, बघत होते. हे सगळे दृश्य बघून सगळ्यांना एक प्रश्न पडलाय, ज्या काही प्रतिक्रिया लोकांच्या येत आहेत ते असं म्हणतात की इतकी जी बघ्यांची गर्दी होती ती पूजाच्या मदतीला काही आली नाही, त्या दोन बहिणींच्या मदतीला आली नाही, फक्त लोकांनी व्हिडिओ शूट करण्याचं काम केलं. अनेकदा आपण बघतो की जेव्हा असे प्रसंग होतात तेव्हा अशीच उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. तुला या सगळ्यावरती काय वाटतं, या चर्चेवरती काय वाटतं?
बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी मदत करायला हवी होती. काही 2-3 वृद्ध व्यक्ती होती ज्यांनी मदतीसाठी पुढाकार घेतला होता, पण मी माझा संताप खूप जास्त प्रमाणात होता, तर मला कुठे गरज कोणाची वाटली नाही त्या ठिकाणी.
अच्छा.
आणि मी असे म्हणेल की ज्या ज्या वेळेस कुठल्या पण लेडीजवर, बाईवर संकट येईल त्यावेळेस ती दुर्गा पण होऊ शकते आणि कालिका पण होऊ शकते.
अर्थात, आणि तुझं रूप हे सगळ्यांनी बघितलंय त्या सगळ्या व्हिडिओमधनं. मला एक सांग, अशी जी वेळ आहे ती कुणावरही येऊ शकते, अगदी येऊ नये पण येऊ शकते, आणि अशा वेळामध्ये महिलांनी नेमकं या सगळ्यासाठी तयार कसं राहावं, कशी मानसिक तयारी या सगळ्या प्रसंगांना सामोरं जाण्यासाठी त्यांनी करायला हवं? कारण मला वाटतं की ही दुसरी वेळ आहे जेव्हा तू अशा पद्धतीनं कोणाला तरी भर रस्त्यामध्ये धडा शिकवलायस. कशी तयारी महिलांनी ठेवायला हवी?
खरं तर मी लहानपणीपासून कराटेचं प्रशिक्षण घेतलेलं.
बरं.
मुलींनी तलवारबाजी, कराटे या गोष्टीचं प्रशिक्षण, कारण की हा प्रसंग किंवा वेळ ही सांगून येत नाही. प्रत्येक व्यक्तीने आपापल्या प्रत्येक लेडीजने असं तयारीत राहायला पाहिजे की कोणती वेळ ही सांगून येत नाही. त्याला चार हात, दोन हात कसं करता येईल या तयारीने आपण समोरच्या माणसाला, त्या नरधामाला कसं सामोरं जाऊ शकतो, अशी तयारी आपण करायला पाहिजे.
पूजा, या सगळ्यानंतर तुझे जे कुटुंबीय आहेत किंवा तुमचे जे नातलग आहेत त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया तुझ्यापर्यंत आल्यात? कारण काय आहे की मुलींनी रस्त्यावरती अशी मारामारी करू नये, मुलींनी जर एखाद्या मुलाला रस्त्यावरती मारलं तर परत तो त्याचा बदला घेईल किंवा काहीतरी वचपा काढेल, असा सगळा जो एक समज असतो तो आपल्या समाजामध्ये अजूनही आहे. तर या सगळ्यानंतर तुझे VIDEO VIRAL झाल्यानंतर, या सगळ्याच्या बातम्या झाल्यानंतर तुझ्या घरातनं किंवा नातेवाईकांकडनं काय प्रतिक्रिया येतात, ते काय म्हणतात तुला?
येस. खरं तर माझे बाबा पोलीस खात्यात, पोलीस दलात होते.
हो.
सर्वात आधी ते SRPF मध्ये होते. ते 6-6, 7-7 महिने आम्हाला सोडून जायचे. मला भाऊ नसल्यामुळे मला लहानपणीपासून मुलाचीच वागणूक दिली. आणि माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड मध्ये म्हणजे माझी बहीण झाशीची राणी प्रतिष्ठान चालवते पुण्याला, तिच्यासोबत राहून आम्ही ही प्रतिष्ठान चालवते पुण्यामध्ये. तर मला या गोष्टीचं कधीच म्हणजे मला काही वाटलं नाही, पण फॅमिलीकडून बऱ्याचशा प्रमाणात प्रतिक्रिया आल्या की पुढं हा डावपेच बदला वगैरे या गोष्टी होऊ शकतात, पण याच्यासाठी पण मी तयार आहे, तत्पर आहे चार हात करण्यासाठी.
अर्थात धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रियेसाठी आणि तुझं खूप कौतुक होत आहे आणि ते स्वाभाविक आहे. तुझ्यासारखाच आदर्श मला वाटतं इतरही सगळ्या महिलांनी, स्त्रियांनी घेऊन रस्त्यावरती, म्हणजे फक्त स्वतःवर नाही तेव्हा इतर कुठल्या महिलेवरती सुद्धा अन्याय होत असेल तेव्हा रस्त्यावरती अशा पद्धतीनं धावून जाणं आणि त्या सगळ्या संकटाशी मुकाबला करणं हे महत्वाचं आहे.
Yes,
धन्यवाद पूजा, आणि Lokmatकडनं खूप खूप कौतुक तुझ्या या तू दाखवलेल्या धाडसाचं मुळात.
thank you so much.
या बातमीवर तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ताज्या बातम्यांसाठी Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज नक्की लाईक करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.